हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे Nirmala Pathade. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर बघा माझी कशी ड्युटी बदलते, रोज वेगळी ड्युटी. कधी शेळ्या मागं तर कधी रानात, कधी खुरपायला तर कधी लोकांच्या वावरात, कधी घरच्या वावरात. रोज वेगळी वेगळी ड्युटी. आज आहे माझी ड्युटी शेळ्या मागं. मी आज शेळ्या मागं आले. लय ऊन लागत आहे, 4-4:30 वाजले तरी ऊन लागू राहिले. ट्रॅक्टर बी आले नांगराला, इकडे ट्रॅक्टर नांगरीत आहे, इकडे शेळ्या चारत्यात, मालक तिकडे गिन्नी गवत कापीत आहेत. तुम्हाला दिसत का नाही काय माहीत? नाही का दिसले का? तिकडे मालक गिन्नी गवत कापीत आहेत. म्हणते शेतकऱ्याला काय नसते, एवढं ते शेतकरी लोक, त्यांना काय लय पैसे कमी ते, लय मज्जा करते. आणि आहे का एक दिवस आराम? तसे नोकरीवाल्याच्या बायका घरातून बाहेर येत नाही. आपल्याला एक दिवस घरी राहिले तरी घरी नाही, घरी राहिले तरी घरचा डागी, घरचं उरकाव, शेळ्या करड्यांना बघावं लागते, लक्ष द्यावं लागते. आज घरी राहिले तर शेळ्या सोडायला लावल्या, काल घरी राहिले तर घासाचं बी कापायला लावलं. काही खरं नाही हो आपलं, तर कसं जीवन आहे आपलं, कसं नाही काही कळना. हे बघा मोठे लोक आहेत ते घराच्या बाहेर, ऊन पडलं तर बाहेर निघाणार. आपल्याला ऊन आणि तहान आणि काय काही नाही असं. ऊन असलं तरी जायचं, तहान असलं तरी जायचं, पर्याय नाही. असं कमून जीवन दिलं असं देवाने. काहीला लय मोठं केलंय, काहीला गरीब केलंय. पण बरं झालं तसंच केलं ते. मोठ्याला माणसाची किंमत नाही, गरीब लोकांना माणसाची किंमत आहे. गरीब कोणाला आलं गेलं तरी जाय म्हणता येईल का नाही. मोठ्याच्या बंगल्याला बाहेरून तार कंपाऊंड दिसलं का? कोणी ह्याला झक मारला आवाज देईन, तार कंपाऊंडमधून आवाज द्यायचा, मग आतमध्ये बंगल्याचं खिडक्या दरवाजे पॅक बंधन, मग त्याच्या आतमध्ये आवाज जायचा कधी? काय झक मारायला कोणी आवाज देईन? आपल्या गरीबाची बरं झोपडी कडी वाजली टुक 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 टुक, लय कळतं कोणी आलेलं. ते तरी पटकन दरवाजा उघडते माणूस, गेले गेले पाय वाजले तरी म्हणते कोणतरी आलंय का आहे का नाही. बरं झालं देवाने काही गरीब ठेवले, काही मोठे केले.
काय होतं, काम करावं लागत तर काम तर सगळ्यालाच करावं लागतं आहे का नाही? पण आपल्यासारखं कामानिमित्ताने चार माणसात जातं, बसतं, बायात बसतं, उठतं आहे का काही? कुणाकडे जाणं नाही, कुणी आपल्या घरी येणे नाही. सारं जग चार भिंतीच्या आत मोठ्या लोकांचं. तसं आपण सगळीकडे जाऊ शकतो, सगळ्यांसोबत बोलू शकतो. म्हणून इच्छानी गाठ कोणाची घ्यायची असली तर चालले. ए काळ्या, कुठं चालला? काळ्या हिंडतो उन्हात आणायचा, त्याला चैन नाही उशी कधी. पुढे गेला गोऱ्या, ह्यो मागून आलाय काळ्या. हे बघा आला काळ्या. कुठे तो काळ्या आला. ही जोड फुटतच नाही. गणूचं चाललंय नांगरायचं काम. कोणाची खतं पांगायची घाई, कुणी वावरात खतं टाकून घेतले तर आपण बी टाकले. अजून रात्री निम्म्या रात तेच काम चालू होतं खत टाकायचं. तिकडे टाकले आपण. तितक्याला मला जायची ताकद नाही, ऊन लागू राहिलं मारून. तो पुढे कुठं चाललंय काय नाही? त्या सावलीत बसून देत नाही माणसाने, ते वळ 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 वळ. लय उशीर केला धुणं धुवायला. हा हा, त्या पावसामुळं रोज भरून ठेवावं लागत. मग काय? हा. सुट्ट्या लागल्या असत्या ना आता? नाही अजून. हा हा, काही दिसत नाहीत घरी असं.
हा. गेलं बायाचं कापड, बायाचं लय चाललं होतं कापड कापड कापड, दिलं आता कापड, आता जाईन.